अरे जल से पतला और भूमि से भारी हो सकता है कौन? गगन से तेज और काजल से काला हो सकता है कौन? हम बदलते हैं यहाँ का कानून, तो फिर हमें पकड़ सकता है कौन?
दादा, मी जरा कामानिमित्त बाहेर चालली, यायला उशीर होईल, त्यामुळे काळजी करू नकोस हा, येते.
थांब. कुठल्या कामानिमित्त बाहेर जातेस?
दादा, अरे मी एक पत्रकार आहे, सोबत समाजसेविका सुद्धा. आता मी कुठल्या कामानिमित्त बाहेर चालली हे मी तुला सांगू नाही शकणार.
तुला हेही विसरून चालता येणार नाही की तू विक्रमण्णाची बहीण आहेस.
दादा, नेमकं तुझ्या डोक्यात माझ्या बाबतीत काय चाललंय मला हेच कळत नाही.
तुझं वय आता पिवळे हात करण्याचं झालेलं आहे आणि मुलीच्या जातीने एकटं दुकटं फिरणं शोभा देत नाही.
दादा, नुसतं तुझ्या नावाखाली मला कुणी स्पर्शच काय, तर माझ्याकडे कुणी वाकड्या नजरेने बघेल अशी कुणाची मजा नाही. आणि राहिला माझ्या लग्नाचा प्रश्न, तर सध्या मला वैवाहिक जीवन नको.
का नकोय? अरे आज ना उद्या वैवाहिक जीवनात पडायचंच आहे, मग आज का नको? हे बघ प्रगती, प्रत्येक दिवस हा आपला नसतो आणि अशा दिवसात तुझ्याकडून कळत नकळत एखादी चूक झाली आणि त्याचा धप्पा जर माझ्याही प्रतीवर लागला तर मी ते खपवून घेणार नाही.
अगदी बरोबर आहे, तुझ्या दृष्टीने अगदी बरोबर आहे, पण ते माझ्या दृष्टीने नाही. कारण वैवाहिक जीवन हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि दादा, तो तरी प्लीज मला ठेवू दे ना.
नाही, तो तुझा वैयक्तिक प्रश्न नाहीये, कारण तुझी इज्जत या घराशी निगडीत आहे, म्हणून तो प्रश्न माझा आहे. आणि जोपर्यंत हा विक्रमण्णा इथे जिवंत आहे तोपर्यंत या शहरात, या घरात फक्त माझा अधिकार असेल.
दादा, अरे मला समजून घे ना, मी दूधखुळी थोडी राहिलीये.
माहित आहे मला, तू दूधखोडी नाहीयेस, शिकली आहेस, सवरली आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, स्त्री कितीही शिकली असली तरी तिला नैसर्गिक मर्यादा असाव्याच लागतात आणि भारतीय स्त्री म्हणून तर तिला आदरार्थी मर्यादा पाहिजे.
मान्य, पण त्या स्त्रियांच्या आदरार्थी मर्यादांना पुरुषांनी मर्यादेचा बाण घालण्याने त्यांच्या नैतिक अधिकाराचं हनन होते असं वाटत नाही का दादा तुला? दादा, अरे आम्ही सुद्धा आधुनिक भारतात जन्माला आलो, त्यामुळे आम्हाला सुद्धा स्वातंत्र्यपणे जगायचा अधिकार राज्यघटनेने दिलाय. त्यामुळे मला आता येते दादा.
हे प्रगती, प्रगती, हे प्रगती, हे बघ.
प्रगती, तू स्वतंत्रपणे जगतेस, त्याच्याशी मला काही म्हणायचं नाहीये. अरे, हे संपूर्ण आकाश तुझ्यासाठी आहे. त्या आकाशात जेवढी उडान घ्यायची ना, तेवढी तू उडान घेऊ शकतेस. पण तुझं हे स्वतंत्रपणे जगत असताना तुझ्या हातून एखादी चूक झाली आणि त्याचा धप्पा जर माझ्याही प्रतिवर लागला, तर मी तुला संपवल्याशिवाय सोडणार नाही.
बता, बता, हमारा माल किसने पकड़ा?
मालूम नहीं.
हमारे धंधे के बारे में किसने बोला था?
मालूम नहीं.
किसने? कौन साले? नहीं पता है, नहीं पता, नहीं पता साले. दादा, आपला जो ट्रक पकडले गेले ना, त्याची इन्फॉर्मेशन कुणी दिली या साल्या भडव्याला माहिती आहे. खूप मारलंय दादा याला, पण साला काही सांगायला तयार नाही. त्याचे काही आणखी साथीदार आहेत दादा, त्यांचा शोध घेतो आणि सगळ्यांना फरकात घेऊन येतो. तोपर्यंत या साल्याची चमडी उधेड दादा. येतो.
बोल, तू आमच्याकडेच काम करतोस ना? ज्या दिवशी आमचा ट्रक पकडला गेला त्या दिवशी तू कामावर होतास ना? हा, मग मला एक सांग, आमच्या लाकडाने भरलेला ट्रक पकडण्यासाठी त्या गुप्त मार्गाचा पत्ता त्या इक्बाल खानला कोणी दिला? हे बघ, मी तुला प्रेमाने विचारतोय, माझ्याशी खोटं बोलायचं नाही. आणि माझ्याशी जर खोटं बोललं तर त्याचे काय परिणाम होते हे तुला चांगलंच माहित आहे. बोल, कोणी दिला? नाही माहित. एक नाही माहित. ए, तू असं ऐकलं.
बोल, मी तुला शेवटचं विचारतोय, त्या इक्बाल खानला आमच्या गुप्त मार्गाचा पता कोणी दिला? बोल!
केशव आत्राम सर.
केशव आत्राम, केशव आत्राम, तू चढत्या विस्तवात हात घातलेला आहेस. आता बघ, आता बघ तुझं संपूर्ण आयुष्य कसं मोडून निघते ते. आमच्या विरोधात गेलास, आमचं नमक खाऊन आमच्याच विरोधात गेलास. केशव आत्राम! एकनाथ, एकनाथ, तू त्या केशव आत्रामला ओळखतोस?
मालक, मालक. जी, ओळखतो.
त्या हरामखोराने आमच्या गुप्त मार्गाचा पता त्या इक्बाल खानला दिला आणि म्हणूनच त्या इक्बाल खानने आमचा लाकडाने भरलेला ट्रक पकडला. पता कर, पता कर तो कुठे राहतो, त्याच्या घरात किती सदस्य आहेत आणि कुठला सदस्य कुठलं कुठलं काम करतो याची संपूर्ण माहिती मला आज सायंकाळपर्यंत हवी आहे.
जी मालक, पण मला एक गोष्ट बोलू का? लहान तोंडी मोठा घास. तुम्ही म्हणत असाल तर बोलतो, नाही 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 बोलत वाटल्यास मग मी. नाही म्हणजे बा, मी तुमच्याकडे बरेच वर्षापासून काम करतो. आतापर्यंत कितीतरी गरिबांचे संसार उद्ध्वस्त केले, त्यांच्या जमिनी हडपल्या. नाही, काम चांगलं करता जी, एक नंबर काम आहे ते. असं काम कोण करते जी तुमच्याशिवाय? कितीतरी आया बहिणीची इज्जत लुटली, त्यांना आयुष्यात उठवलं. हा एक नंबर काम केलं जी तुम्ही, म्हणजे बहुत मस्त काम केलं. पण समजा एका दिवशी हे सर्व गरीब दीन लोक एकत्र आले आणि तुमच्या विरुद्ध बंड केलं तर तुम्हाला परतभूई थोडी होईल बरं.
काय बोलायचं नाही हरामखोर. अरे या घरचा तू एक नौकर आहेस, नौकर. आमच्या तुकड्यावर जगणारा कुत्रा आहेस, कुत्रा. कुत्र्याला बस म्हटलं की बसायचं, उठ म्हटलं की उठायचं, भोंक म्हटलं की भोंकायचं. मालकाला शहाणपणा सांगायचा नसतो. हे बघ, कुठल्याही परिस्थितीत आज सायंकाळपर्यंत त्या केशव आत्रामची मला संपूर्ण जन्म कुंडली पाहिजे. आणि तसं जर झालं नाही ना तर
आणतो मालक, संध्याकाळपर्यंत सगळी बातमी आणतो.
चांगलं सांगायला गेलं तर दिलं मले संपवून. पण कित्येक वर्षापासून याच्याकडे काम करतो मी. माझ्या समोर कितीतरी गरिबांचे संसार उद्ध्वस्त केले, त्यांना आयुष्यात उठवलं, त्यांच्या जमिनी हडपल्या. आया बहिणी तर विचारूच नका त्यांची काय हालत करतो तो. वाटतं वाटतं की याचा गळा दाबून जीव घ्यावा. शेवटी मी एक गरीब माणूस आहे, माझ्या मनात वेदना होतात या सगळ्या गोष्टी पाहून. पण काय करू, 5.5 फूट बेटा 6.5 फूट पाहायला गेलं तर वर लागते. का जमन माझ्याच्यानं? काऊन नाही जमत, काऊन नाही जमत? अरे मनात आणलं तर लहानशी मुंगी सुद्धा हत्याला बेजार करून सोडते. आता हाडमासाचा माणूस आहे. नाही एकनाथ, काहीतरी कर, काहीतरी कर, पण याला जमिनीत गाडच. याला जमिनीत गाडल्याशिवाय शांत बसायचं नाही. बस ठरलं. आता एकच उद्देश, की याला जमिनीत गाडेन तरच शांत बसेन, तरच नाव सांगेन एकनाथ उईके म्हणून. आदिवासीची अवलाद आहे. मला कुत्रा म्हणतो लेकाचा कुत्रा, ग्रामपंचायतचा सांड बेटा, रान हल्या, रान डुकर कोटचा. तू तर मेलास रे बास, तू मेलास आता बास.